नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे की गोल्डमध्ये आपण कशी मोमेंटम Capture केली आहे आणि त्यामागे आमचे काय लॉजिक्स आणि सिम्पल रिझन्स होते. खूप सिम्पल रिझन्स होते आणि ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला देणार आहे आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये. जर तुम्ही आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर जॉईन झाला नसेल तर लिंक चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये किंवा ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला भेटून जाईल. तर लगेच जाऊन तुम्ही त्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन करा, because momentum यायच्या अगोदर सगळ्या गोष्टी तुम्हाला त्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये भेटून जाणार आहे. ओके, क्विज पण घेतली जाते, सगळ्या गोष्टी तुम्हाला प्रॅक्टिकल गोष्टी त्या व्हॉट्सअप ग्रुपमधून तुम्हाला फ्री ऑफ कॉस्टमध्ये आपण देतोय. तर कमिंग टू the points, इथं मी तुम्हाला एक चार्ट दाखवतोय, बरोबर का? गोल्डचा आहे आणि मी लाईव्ह चार्ट पण तुम्हाला दाखवणार आहे. तर ह्यामध्ये आपण काय फाइंड आउट केलं, इथं आपण ट्रॅप फाइंड आउट केले, बरोबर काय? आज मंडे होता आणि मंडेमध्ये ह्या रिटेलर्सनी काय केलं होतं, ह्या सगळ्या लेवल्स मार्कअप करून ते बसले होते आणि जेव्हा मार्केटमध्ये लंडन सेशन्स ओपन होतात तेव्हा ह्या सेशन्समध्ये मार्केट काय होतोय, बुलिश मोमेंटम द्यायचं स्टार्ट करतोय, because त्यांना वाटतं की मार्केट आता वर जाणार रिटेलर्सना. ओके, तर ते बाय पोझिशन्स ते क्रिएट करतात आणि जस्ट बिलो ह्या लोच्या खालती स्टॉप लॉस किंवा ह्या लोच्या खालती स्टॉप लॉस ते जस्ट प्लेस करतात. बट मी अगोदर म्हणजे हे आपल्याला माहिती होतं की इथं रिटेलर्स प्लॅन करतील, इथं स्टॉप लॉस टाकतील आणि त्यानंतर आमची बाईंग कुठे होणार आहे किंवा सेलिंग कुठे होणार आहे हे ऑलरेडी मी इन्फॉर्म केलं होतं. तर हे आमचं एक बाईंग झोन होतं, ऑलरेडी मी हे ग्रुपमध्ये इन्फॉर्म केलं होतं. आता मी तुम्हाला लाईव्ह चार्टवर घेऊन जातो आणि लाईव्ह चार्टवर आपण जे सगळ्या जे गोष्टी बघितले होते आणि ह्या सगळ्या गोष्टीचा मी तुम्हाला आता स्टडी इथं दाखवणार आहे. हे बघा मित्रांनो, गोल्डचा चार्ट आहे आणि ह्या गोल्डच्या चार्टवर जर मी म्हटलं की तुम्हाला इथं ट्रॅप कुठे झालेले आहेत लोक, ॲक्च्युली ट्रॅप इथं झालेले आहेत का? Because हे तुमचं सगळं रेजिस्टन्स, सपोर्ट आणि ट्रेंड लाईन बेसिसवर जे ट्रेड करतात, बरोबर काय? ॲक्च्युली आम्ही ट्रेंड लाईन मार्क करत नाही, आम्ही असे झोन्स मार्कअप करतोय, because in forex market हे झोन्स खूप पॉप्युलर वेनं यूज केले जातात. तर इथं काय झालं, इथं रिटेलर्स इंट्रोड्यूस झाले मार्केटमध्ये, जस्ट ह्याच्या खालती त्यांनी स्टॉप लॉस प्लेस केले, पण मार्केट वर गेला का इथून? नाही गेला. मार्केट ह्या झोनमधून वर गेलेला आहे. म्हणजे हा जो बाईंग झोन होता, ऑलरेडी मी ग्रुपमध्ये हा इन्फॉर्म केला होता झोन. तुम्ही जर ग्रुप जॉईन करणार असाल तर आत्ताच तुम्ही व्हिडिओच्या लिंकमध्ये जाऊन लिंकवर क्लिक करून ग्रुप जॉईन करू शकताय. तर मोमेंटम कशी Capture केली, हा जो मोमेंटम होता आपण कशी Capture केली मी तुम्हाला सांगतो. त्याचं Confirmation आपण कसं घेतलं, जेव्हा प्राइजेस आमच्या झोनमध्ये आले आपण लोअर टाइम फ्रेममध्ये शिफ्ट केलं, आपण 1 मिनिटाच्या टाइम फ्रेमवर शिफ्ट केलं. <clears throat> 1 मिनिटाच्या टाइम फ्रेम मी शिफ्ट करून दाखवतो तुम्हाला. ओके, तर ही 1 मिनिटाची टाइम फ्रेम आहे आणि 1 मिनिटाच्या टाइम फ्रेमवर आपण आपल्याला एक Confirmation पाहिजे असतोय आणि एक झोन पाहिजे असतोय एंटर करण्यासाठी. तर पहिला Confirmation म्हणजे काय, मार्केटनी इथून डाऊनफॉल दिलं होतं मार्केटनी. ओके, म्हणजे गोल्डचा जो पेअर होता तो इथं पूर्णपणे डाऊनफॉल इथं त्यांनी क्रिएट केला होता आणि जस्ट इथं जो पहिला स्ट्रक्चर शिफ्ट झाला तो पूर्ण बायसमध्ये किंवा नरेटिव्हमध्ये 2-3 बुलिश कॅन्डल इथं फॉर्म झाले. ओके, म्हणजे काय झालं, इथं स्ट्रॉंग कन्फर्मेशन भेटलं की मार्केट आता वर जाणार आहे. बट आपल्यासाठी एंट्री घेण्यासाठी जो झोन होता तो हा FVG होता, हा FVG होता आणि ह्या FVG मध्ये आपण ह्या कॅन्डलमध्ये एंट्री केली होती आणि जस्ट ह्याच्या खालती आपण स्टॉप लॉस प्लेस केले होते. आणि टार्गेट कसं सेट केलं ते पण मी तुम्हाला दाखवतो की टार्गेट सेट करण्याचं लॉजिक पण काय लॉजिक होतं त्या बिहाइंड. ओके, आता जर 15 मिनिटाच्या टाइम फ्रेमवर गेलं तर 15 मिनिटाच्या टाइम फ्रेमवर तुम्ही बघा की हा एक लिक्विडिटी पॉईंट होता, हा एक लिक्विडिटी पॉईंट होता जिथून मार्केट काय होऊ शकतोय, रिॲक्ट करू शकतोय. हा एक फर्स्ट लिक्विडिटी पॉईंट होता आणि हा सेकंड लिक्विडिटी पॉईंट होता. आणि जर तुम्ही बघितला तर मार्केटनी ह्या लिक्विडिटी पॉईंटला काय केलेलं आहे, रिॲक्शन दिलेलं आहे खालच्या बाजूला. तर एंट्री घेणं जितकं सोपं आहे तेवढं सोपं तुम्ही एक्झिट पण करू शकताय. बट आपल्याला क्लॅरिटी पाहिजे की आपण कुठे एक्झिट करू शकतोय, because entry तर बरेचसे लोक घेतात पण काही लोकांना आयडिया नसतो की कुठे एक्झिट करायचं. तर ह्या एक्झिट करणं फार इम्पॉर्टंट आहे एकदम राईट प्लेसला. तर आपण ह्या झोनला आणि ह्या लेवल्सला आपण एक्झिट केलं. आपली जी ट्रेड, आपला जो ट्रेड होता ॲक्च्युली तो 1:2 समथिंग आम्ही 2 कॅप्चर केला आहे, 1:2 आपण इथं कॅप्चर केलेला आहे. ठीक आहे, तर लाईव्ह सगळं ह्या सगळ्या गोष्टी प्रॉफिट्स हे जे लाईव्ह घेतलेल्या गोष्टी आहेत ते व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तुम्हाला भेटून जातील. तर व्हॉट्सअप ग्रुप तुम्ही जॉईन नाही केला असेल तर व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा आणि ह्या सगळ्या गोष्टीचा तुम्ही बेनिफिट करून घ्या. आणि भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. Till then take care, happy trading.